Shree Swami Samarth. मार्गशीर्ष गुरुवार व्रत कसे करावे, पूजा मांडणी कशी करावी, संपूर्ण माहिती. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारला सुरुवात होते. अनेक स्त्रिया महालक्ष्मीचा उपवास मनोभावनेने करतात. या उपवासामागे प्रत्येकाची काही ना काही श्रद्धा असते. या मार्गशीर्षच्या दिवसामध्ये प्रत्येक गुरुवारी व्रत करत असतात. संपूर्ण दिवस उपवास धरतात. एक व्रतकथा आवर्जून वाचली जाते. एकूण चार गुरुवारी वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत केले जाते. लक्ष्मी मातेची पूजा करून तिला नैवेद्य अर्पण केला जातो. कुमारिका आणि सुहासिन महिला हे व्रत मोठ्या श्रद्धेने करत असतात. यंदा दोन हजार चोवीसमध्ये मार्गशीर्ष गुरुवार व्रत हे चार गुरुवार असणार आहेत. पहिला महालक्ष्मी गुरुवारचं व्रत हे पाच डिसेंबर दोन हजार चोवीसला असणार आहे. या दिवशी विनायक चतुर्थीचे व्रत देखील असणार आहे. त्यानंतर बारा डिसेंबरला दुसरा मार्गशीर्ष गुरुवार आहे आणि एकोणीस डिसेंबरला तिसरा मार्गशीर्ष गुरुवार हा आणि सव्वीस डिसेंबरला चौथा आणि शेवटचे गुरुवारचं व्रत असणार आहे. सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला सफला एकादशीचे व्रत असणार आहे. मार्गशीर्ष गुरुवारी या पाच चुका टाळा. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार करताना तुमच्या काही चुकांमुळे त्या व्रताचे फळ तुम्हाला मिळत नाही. एक, जर तुम्ही मार्गशीर्षचे गुरुवारचे व्रत करत असाल तर ब्रह्मचर्याकडून पालन करा. मनात सुद्धा वाईट विचार आणू नका. दोन, मार्गशीर्ष महिन्यात मांस, मच्छी आणि मद्यपानाचे सेवन करू नये. सात्विक आहार घ्यावा. घरामध्ये मांसाहार होऊ देऊ नका. तीन, जेव्हा आपण कुठलं व्रत करत असतो तेव्हा कोणाशीही खोटं बोलू नये आणि कोणालाही फसवू नये. इतरांबद्दल वाईट बोलू नये. चार, गुरुवार हे महालक्ष्मीचे व्रत आहे. महालक्ष्मी ज्या घरात सुख शांती असते तिथे वास करते. म्हणून गुरुवारचे व्रत करताना मार्गशीर्ष महिन्यात वादविवाद भांडण करू नये. पाच, घरातील ज्येष्ठ व्यक्तींचे मान राखा, त्यांची सेवा करा. जर तुम्ही ज्येष्ठ व्यक्तींचा अपमान आणि सेवा करत नाही तर तुम्हाला व्रताचे फळ मिळत नाही. तुम्हालाही महालक्ष्मी मातेचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला मनापासून लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी नमो नमः नक्की लिहा. अशी करा घटाची मांडणी. घरातील ज्या ठिकाणी घट बसवायचा आहे तिथे गोमूत्र शिंपडल्यानंतर स्वच्छ पाण्याने जागा पवित्र करा. त्यानंतर रांगोळी काढा. त्यावर चौरंग किंवा पाट ठेवा. चौरंग किंवा पाटावर लाल कपडा परिधान करा. आता मध्यभागी तांदूळ ठेवून कलश स्थापन करा. कलशात दुर्वा, पैसे आणि सुपारी घाला. आंब्याची पाच पाने ठेवून त्यावर नारळ ठेवा. या नारळाला तुम्ही माता लक्ष्मीचा मुखवटा लावू शकता. अगदी कलशाला ब्लाऊज पीसने पण सजवा. आता लक्ष्मीला दागिनेचा शृंगार करा. कलशाला स्वस्तिक काढून चारही बाजूनी हळद कुंकू लावा. चौरंगावर देवी लक्ष्मीचा फोटो आणि श्रीयंत्र ठेवा. त्याची हळद कुंकू फूल वाहून पूजा करा. देवीपुढे पाच फळ, फुलं, लक्ष्मी, कवडी याची मांडणी करावी. तसेच देवीपुढे पाच पानांचा विडा ठेवावा. नैवेद्य म्हणून लाह्या, गूळ, खारीक, खोबरे, बत्ताशे नक्कीच ठेवा. जसं शरीर स्वच्छ करतो त्याचप्रमाणे मन स्वच्छ ठेवून मनोभावनेने पूजा करावी. आरती म्हणावी, लक्ष्मी व्रतकथा ऐकावी. त्याशिवाय व्रत पूर्ण होत नाही. असं करा महालक्ष्मीचे व्रत. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी महालक्ष्मीच्या प्रतिकात्मक स्वरूपात घट बसवण्याची परंपरा आहे. यासाठी बाजारात खास महालक्ष्मी देवीचे मुखवटे आणि पोशाख उपलब्ध आहेत. दर गुरुवारी घट बसून महालक्ष्मीची पूजा करून हार, वेणी किंवा गजरा अर्पण केला जातो. गुरुवारी सकाळी घट बसल्यानंतर सकाळी संध्याकाळी घटाची पूजा केली जाते. महिला दिवसभर उपवास करून संध्याकाळी महालक्ष्मीला नैवेद्य दाखवून उपवास सोडला जातो. तर मार्गशीर्ष महिन्याच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन करण्यात येते. या दिवशी एखाद्या विवाहित महिलेचे खण साडीने ओटी भरावी. त्याशिवाय महिलांना हळदी कुंकू, फूल आणि वाणाच्या स्वरूपात भेटवस्तू देऊन गुरुवारचं उद्यापन करतात. मार्गशीर्ष या महिन्यात देवी लक्ष्मी पृथ्वीवर अवतरते अशी धार्मिक श्रद्धा आहे. असे म्हटले जाते की या महिन्यातील एखाद्या गुरुवारी देवी लक्ष्मी त्या व्यक्तीच्या घरी जाते ज्याचे घर स्वच्छ आणि पवित्र असते, ज्या कुटुंबात आनंद आणि चांगले वातावरण असते. अशात या दिवशी घरात स्वच्छता ठेवावी. यासोबतच तुमच्या घराचे मुख्य दार आणि अंगण याशिवाय देवघरासमोर रांगोळी काढावी. याने लक्ष्मी देवी प्रसन्न होते. मार्गशीर्ष मासातील गुरुवारी घराच्या मुख्य दरवाजावर देवी लक्ष्मीच्या पावलांचे ठसे काढणे किंवा लावणे शुभ मानले जाते. असे केल्याने घरात धनाची देवीचा वास होतो. देवी लक्ष्मीच्या आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी प्रत्येक व्यक्तीने माता लक्ष्मी आणि नारायण यांच्या मूर्तीचे विधिवत प्रतिष्ठापन करावी आणि खीर किंवा दुधापासून बनलेल्या पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. यासोबतच विष्णूजींना गूळ आणि हरभरा अर्पण करावा. याने दोघींचेही अपार आशीर्वाद तुमच्यावर वर्षाव होईल.
या दिवशी देवी लक्ष्मीच्या सिंहासनाला आंब्याच्या किंवा आवळ्याच्या पानांचा सजवावे अशा आणि कलशाची स्थापना केल्यानंतर लक्ष्मीसह भगवान विष्णूंची पूजा करावी. हा उपाय केल्याने तुमच्या घरात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. मार्गशीर्ष गुरुवारी गाईला गूळ, हरभरा डाळ आणि हळद खाऊ घातल्यास श्रीहरीचा विशेष आशीर्वाद मिळतो. एवढेच नाही तर या दिवशी गाईला तिलक लावून तिची पूजा केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. या दिवशी मंदिर आणि तुळशीखाली दीपदान अवश्य करावे. याने कुटुंबावर येणारे सर्व संकट अधिक दूर होतात. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये Shree Swami Samarth, श्री महालक्ष्मी नमो नमः नक्की लिखा आणि चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.